नेर येथे केंद्रस्तरीय रंगभरण स्पर्धा दोन हजार पंचवीसचा बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे नेर तालुका dhule येथील श्रीमती डी के खलाणे कन्या हायस्कूलमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कैलासवासी अण्णासाहेब सदाशिवराव माळी, संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष कैलासवासी बापूसाहेब हिरामण रतन खलाणे यांच्या पुण्यस्मरणार्थ व चंद्राई बी बी एम फाउंडेशन dhule यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्रस्तरीय रंगभरण स्पर्धा दोन हजार पंचवीसचा बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाचे प्रदेशाध्यक्ष तसेच साप्ताहिक पोलीस विजनचे मुख्य संपादक प्रल्हाद साळुंके हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष भटू खलाणे, संस्थेचे संचालक तथा भाजपाचे dhule ग्रामीणचे उपाध्यक्ष शंकरराव खलाणे, शाळेचे प्राचार्य एस बी कुलकर्णी, नेर केंद्रांतर्गत येणाऱ्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सदर स्पर्धेमध्ये नेर परिसरातील एकोणावीस शाळांमधून तब्बल दोन हजार सत्तर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. प्रत्येक शाळेतील यशस्वी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा बुवा, अश्लेषा जाधव, राजश्री पाटील यांनी केले. तर आभार सुजात.
Yeah.